महिलांनी निर्भीडपणे राजकारणात सहभागी व्हावे, खासदार प्रतिभाताई धानोरकर. जिजाऊ ब्रिगेड हा एक अत्यंत सकारात्मक विचार असून येणाऱ्या काळामध्ये देशात सामाजिक परिवर्तन करण्याची ताकद जिजाऊ ब्रिगेडच्या विचारांमध्येच आहे, असे प्रतिपादन खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केले. महिलांनी राजकारणात सकारात्मक वृत्ती ठेवून सामील होण्याचा कालखंड आहे, त्यामुळे निर्भीडपणे राजकारणात देखील जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी यावे, असे आवाहनही त्यांनी केले. जिजाऊ ब्रिगेडच्या तीन दिवसीय राज्यस्तरीय महाअधिवेशनाचा समारोप स्थानिक प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहामध्ये झाला. या समारोपीय सत्राच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेळकर हे होते, तर स्वागताध्यक्ष म्हणून खासदार प्रतिभा धानोरकर यांची उपस्थिती होती.